फक्त 100 रुपयेमध्ये महिनाभरासाठी टोनर आणि moisturiser आपण घरच्या घरी बनवणार आहे, एकदम इफेक्टिव्ह आणि ते बी अफोर्डेबल.
तर एकदा नक्की ट्राय करा. जर नाही तुम्ही अजून बनवलेला असेल तर एकदम इफेक्टिव्ह आहे, खूप छान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की केमिकल फ्री आहे. हे जे इसेन्शियल ऑइल्स आहेत ते आपले जे अर्क ज्याला म्हणतो आपण, tea tree essential oils, lavender oils, हे सगळं खूप चांगलं असतं, नॅचरल असतं. aloe vera gel जे आहे ते पण नॅचरल आहे, त्याच्यामुळे काही ह्याच्यामध्ये भीती नाही आहे. आणि असले महागडे प्रोडक्ट वापरण्यापेक्षा मला असं वाटतं की हे वापरलेलं बरं. आणि हेच तुम्ही तुमच्या फेसला, लिप्सलासुद्धा लावू शकता, जे आपण चेहऱ्याला लावणार आहे. aloe vera gel आपण वापरलेला आहे, व्हिटॅमिन ई कॅप्सूल ते पण नॅचरल आहे, दुसरे ऑइल्स आहेत ते सुद्धा नॅचरल आहेत, सगळं लॅव्हेंडर ऑइल, रोजमेरी ऑइल, सगळं फुलांचे वगैरे वापरलेले आहेत. तर आता तुम्ही महागडे प्रोडक्ट जर विचार करायला गेलं तर ते महाग तर असणार, पण ते तुमच्या स्किनचा सूट होणार का नाही. आणि 131 रुपये म्हणजे 5 इसेन्शियल ऑइल्स मला एकदम बेस्ट वाटलं. आणि मी आता 15-20 दिवसापासून ट्राय करत आहे. मग म्हणलं की आपण स्वतः आधी ट्राय लावू, आपण ट्राय करू, त्यानंतर चांगलं वाटलं तर तुम्हाला मी सजेस्ट करणार. आता 6 दिवस झाले, 5-6 दिवस झाले मी केस धुवून. मी आठवड्यातून एकदाच केस धुते, तरी माझे केस एवढे चांगले आहेत कारण मी तेच त्याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल्स टाकते तेलामध्ये सुद्धा आणि त्याच्याने ऑइलिंग करते, केस एकदम भारी होतात, ते पण खूप छान आहे. म्हणजे केसासाठी, स्किनसाठी, तुम्हाला असं नाही की केसासाठी काही वेगळं वापरायचं आहे, स्किनसाठी काही वेगळं वापरायचं आहे, तर तसं काही नाही आहे. तुम्ही हे जे इसेन्शियल ऑइल्स आहे 131 रुपयाचं तुम्ही आणलं तर आरामशीर तुम्हाला 5 महिने जाणार आहे, आरामशीर 5-6 महिने ते डेफिनेटली जाणार आहे. आता मी एकदा तो cream बनवलेला आहे, 50 रुपयाचा aloe vera gel आणला मी फक्त, आणि तो जे cream आहे तुम्ही बघितला असेल त्याची कन्सिस्टन्सी एकदम एकदम पातळ आहे. ते पातळ असल्यावर काय थोडंही तुम्ही लावलं तर तो सगळीकडे लवकर स्प्रेड होऊन जातो. तो एक महिना मला जर मी एकटी वापरणार आहे, एकटीचं सांगते मी, जर मी एकटी वापरणार तर एक महिना कंपल्सरी ते मला जाणार आहे. तर 50 रुपये aloe vera जेलनी एक महिन्याचा तुम्हाला moisturiser भेटून जातो. तो तुमचा नाईट cream म्हणून पण काम करतो तो, म्हणजे नाईटमध्ये सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ते लावू शकता. परत आपण त्या इसेन्शियल ऑइल्सनी टोनर बनवू शकतो, केसांना वापरू शकतो आपण. त्याच्यामध्ये भरपूर युजेस वगैरे आहे, कुठं जायची गरज नाही. त्या बॉटलवरच दिलेलं आहे की कसं यूज करायचं आहे आणि ह्याचे काय काय फायदे आहेत. सर्दी खोकला झाला असेल तर त्याच्यासुद्धामध्ये तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याचा वाफ घेऊ शकता, तो चांगला आहे. याच्यामध्ये रूम फ्रेशनर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. म्हणजे फायदे भरपूर दिलेले आहे आणि त्या मानाने कॉस्ट काहीच नाही. 131 रुपये मला वाटत नाही की खूप महाग आहे. भाजी आपण आठवड्याची जर भरायला गेलो तर 300-350 रुपये सहज लागतात. मग एवढं चांगलं आणि ते पण नॅचरल, म्हणजे की मला तो खूप छान वाटलं.
टोनर तुम्ही बनवा एकदम स्वस्तमध्ये, 16 रुपयेमध्ये टोनर. आता तो नाही म्हणलं तर मला 15 दिवस आरामशीर जाणार आहे, 15-20 दिवस, बरोबर आहे की नाही. त्यानंतर moisturiser, सगळ्या गोष्टी एकदम कमी कॉस्टमध्ये जे तुम्ही लाईफ टाईम कंटिन्यू करू शकता. असं नाही की बाबा माझ्याकडे ह्या महिन्याला पैसे नाही आहे तर मी कसं लावू, मग एक महिना लावलं एक महिना सोडलं, तसं करू नका. असे एकदम चीप प्रोडक्ट आहे पण इफेक्टिव्ह आहे खूप. तर महागड्या फालतूचे केमिकल्सनी ते सुरूला जोपर्यंत आपण यूज करता तोपर्यंत चांगलं असतं, त्यानंतर मग हालत खराब होऊन जाते, कारण कितीही झालं तर त्याच्यामध्ये केमिकल्स असतो. हे कसे नॅचरल प्रोडक्ट्स, मला आधीपासूनच नॅचरल प्रोडक्ट खूप आवडतं, केसासाठी असो किंवा चेहऱ्यासाठी यावं, मी केमिकल्स वापरत नाही. तर तुम्ही पण वापरा, एकदम छान आहे. मी जसं सांगितलेलं आहे. आता मी जाणार आहे हेअर ऑइल करायला, म्हणजे की आधी चेहऱ्यासाठी तुम्हाला दाखवून देऊ. आणि मी काय ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, की मला ज्या गोष्टी चांगल्या वाटल्या मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे, दुसरं काही नाही. दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः वापरा आणि त्यानंतर तुम्हालाच कळून जाईल की काय एवढं ह्याच्यामध्ये की ही एवढं सांगत आहे. तर मला तर अति भारी वाटलं एकदम प्रोडक्ट, प्राईस पण कमी, 5 बॉटल आणि एवढी चांगली क्वांटिटीमध्ये, आणि आपल्याला वापरायचं किती आहे, फक्त 7-8 थेंब वापरायचे, दुसरं काही नाही. मग ते किती दिवस टिकणार आहे आपल्याला. आता तर मी फर्स्ट टाईम यूज करत आहे म्हणून आता मला मी सांगू शकत नाही म्हणजे की किती दिवस तो टिकणार आहे, पण खूप छान आहे. तुम्ही नाही घेतले तर प्लीज घेऊन टाका, पश्चाताप काहीच होणार नाही तुम्हाला. आणि पण पॅच टेस्ट नक्की करा तुम्ही. मग तुम्हाला जर करायचं असेल तर फक्त जे छोटी ट्यूब येते ॲलोवेरा जेलची, त्याच्यामध्ये टाकून तुम्ही सगळं ऑइल मिक्स करा आणि त्यानंतर मग पॅच टेस्ट करण्यासाठी तुम्ही लावू शकता. थोडंसं हातामध्ये घेऊनही तुम्ही लावू शकता. तसं एकदम नॅचरल ऑइल्स आहेत, काही फरक पडणार नाही. स्टील काही वाटलं की कोणाला आहे, कारण aloe vera जेल, aloe vera काय नॅचरल आहे, तरी मी ॲलोवेरा जर केसांना लावले तर माझे हेअरफॉल होतात आणि ही खरी आहे. ॲलोवेरा माझ्या केसांना सूट होत नाही, तसं काही गोष्टी सूट होतात, कोणाला कोणाला नाही होत. तर तुम्ही एकदा पॅच टेस्ट करा आणि त्यानंतरच वापरा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघताय पण सबस्क्राईब करत नाही, प्लीज असं करू नका, तर सबस्क्राईब करा. आणि आता मी जात आहे केसांना हेअर ऑइल करायला, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मग चला कामं आवरूया आपण. व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.
तर मी ऑर्डर दिले होते मीशोवरती, जे इसेन्शियल ऑइल्स आहेत आपले, त्याच्या ऑर्डर मी दिले होते. जस्ट 131, 131 रुपयेमध्ये मला हा ऑर्डर मिळाला. आणि तोही म्हणजे यायला थोडेसे दिवस लागले ह्याला, 8 ते 10 दिवस लागला ह्याला. पण हां, सेफली ते आहे, तो माझ्या घरी मला रिसीव झालेला आहे. म्हणजे व्यवस्थित आहे एकदम. आणि पॅकिंग वगैरे काढणार आहे आम्ही. बघा तुम्ही कसे प्रोडक्ट तर एक आहे, पण जे प्रत्येक जणांना वेगळे वेगळे कुरिअर भेटतात. आता जसं मीशोवरती रिव्ह्यू असतात, एकांना चांगलं प्रोडक्ट गेलेलं आहे, एकांना थोडं डिफेक्टिव्ह गेलेलं आहे, किंवा एक एक वेळी आपल्याला मिस प्रोडक्ट येऊन जातो, म्हणजे जे प्रोडक्ट आपण ऑर्डर केली आहे दुसरंच प्रोडक्ट आपल्या घरी येऊन जातं.
तर प्रोडक्ट चांगलं भेटणं हा पण खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर खूप भरपूरदा आपण जे आपल्याला पाहिजे ते भेटत नाही, काही नाही, मग आपल्याला रिटर्न करावं लागतं असं. तर हे बघा, हे 5 बॉटल्स आहेत जे की इसेन्शियल ऑइल्स आहेत. एकदम छान अशी क्वांटिटी दिलेली आहे त्याची. आणि तोही कुरिअर आला आणि त्याच्यासाठीही भांडणं की त्याची पॅकेजिंग म्हणजे कोण रिव्ह्यू करणार आहे ते, अनपॅकेजिंग कोण करणार आहे त्याच्यासाठी. तर समर्थनी केलं त्याचं अनपॅकेजिंग. आणि ह्याला जे वरचं टोपण आहे ते काढायचं आहे. आणि हे बघा, ही असली एक वेगळी ट्यूब, म्हणजे ट्यूब नाही, एक पाईप दिली जाते त्याच्यासाठी, जो की ते आपल्याला लावावं लागतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पिन किंवा सुईने त्याला हे केलं की ते बरोबर आपणच तेल त्याच्यामधून येणार आहे तुम्हाला. तर प्रत्येक बॉटलमधले हे असं वेगळं पाच तुम्हाला दिलेलं असतात टोपण, जे की जे नॉर्मल टोपण आहे ते काढायचं आहे आपल्याला, त्याची कॅप, आणि ही कॅप त्याला लावायची आहे, जेणेकरून आपल्याला ऑइल घेण्यासाठी तो खूप इझी पडून जाणार आहे. तर मी आता जे 5 प्रोडक्ट होते, 5 जे बॉटल होते त्याचे सगळ्यांचे मी हे जे नॉर्मल टोपण आहे ते काढले आणि त्यात हे टाकलं आणि त्याला यूज करायला म्हणजे खूप इझी होऊन गेलं मग मला. तर हे बघा, हे 5 बॉटल मला बघितल्याच आणि एवढा आनंद झाला ना, म्हणजे खूप खूप आनंद झाला मला. म्हणजे एवढे चांगले प्रोडक्ट मला भेटले आणि तेही एवढं कमीमध्ये, आणि क्वांटिटी पण चांगली आणि क्वालिटी तर अजूनच भारी आहे. तर आता हे 5 बॉटल आहेत आणि आज ह्याचा वापर करून आपण जे महागडे, हे बघा आपले स्किन केअर काय म्हणतो ते तुम्ही जाणून घ्या आधी. मे बी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असेल, पण काही जणांना जर माहिती नसेल तर माझं काम आहे की जेवढी माहिती मला आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करू, राईट. तर जेव्हा आपण सकाळी चेहरा धुतो आंघोळ करताना, तर सर्वात आधी तर जे आपल्या चेहऱ्याचं जे स्किन आहे ना, तो आपल्या बॉडीचा स्किनपेक्षा नाजूक भाग असतो. त्याच्यामुळे साबण जो आहे तो आपल्या बॉडीला लावू शकतो आपण, पण चेहऱ्याला आपण फेसवॉश लावायला पाहिजे, कारण की साबण थोडासा हार्श असतो. तर त्याच्यासाठी आपण moisturiser cream जसं आपण लावतो ते लावतो ना, तर त्याच्यासाठी ते moisturiser आपण घरच्या घरी स्किन केअर मी थोडंसं पुढे हे करते तुम्हाला. आता हे जे मी काय केलेलं आहे की 50 रुपयाचा एक ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. aloevera gel तुम्ही कोणत्याही कंपनीचा घ्या, असं काही नाही जे मी घेतलेलं आहे तसं काही नाही, आणि प्रमोशन वगैरे बिलकुल नाही करत आहे मी, प्लीज. तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही aloe vera gel घ्या, जर तुम्हाला सूट होत असेल तर तेही तुम्ही aloe vera gel हा हे नॅचरल आहे, पण मला सूट होत नाही, मला केसांसाठी सूट होत नाही, पण स्किनसाठी मला एकदम परफेक्ट सूट होतो. आणि मी मागील 1 महिना 2 महिन्यापासून मी aloe vera जेलच कंटिन्यू लावत आहे. फक्त aloe vera जेलमध्ये मी फक्त व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकायची, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल टाकून मी काय करायची स्किनवरती लावायची. पण आता इसेन्शियल ऑइल्स आणलेले आहेत मी त्याच्यासाठीच खास. तर आता ह्याच्यामध्ये मी जे 5 इसेन्शियल ऑइल्स आहेत ना, ते 5ही ऑइल्स जे आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगलं आहे, इफेक्टिव्ह आहे. म्हणून मी ते 5ही जे तेल आहेत ना त्याचे 5-6 थेंब, 5-6 थेंब असं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि सगळ्यांना, आणि त्याच्यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी मिक्स केलेली आहे. ऑलरेडी तो जे aloe vera gel आहे पतंजलीचा ते प्रोसेस्ड असतो ॲक्च्युली, आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल वगैरे असतात स्टील, म्हणून मी एकच फक्त विटॅमिन ई कॅप्सूल त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि मस्त त्याला मिक्स करून घ्यायचं. सगळे इसेन्शियल ऑइलचे 5-6 थेंब टाकायचे, विटॅमिन ई कॅप्सूल टाकायचं, ॲलोवेरा जेल, सगळ्यांना मिक्सअप करून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं महिन्याभरासाठी. आणि ही एक सेंटची परफ्यूमची बॉटल होती जी माझ्या बहिणीकडून मी आणलेली आहे. खूप चांगलं मला बॉटल वाटली, अट्रॅक्टिव्ह. आणि मला जर यूज नाही झालं तर याच्यामध्ये पाणी टाकून मी एक मनी प्लांटसुद्धा लावून देणार आहे. पण त्याच्यासाठी मग मला आयडिया आली की कसं परफ्यूमची बॉटल आहे, मग त्याला आपण चांगलं स्प्रे करू शकतो. त्याच्यामुळे टोनर जर ह्याच्यामध्ये आपण बनवलं तर स्प्रे करायला इझी पडून जाईल आपल्याला, अप्लाय करायला, चेहऱ्यावरती लावायला. म्हणून मी ते घेऊन आले तिकडून मुंबईहून. आणि एकदम ह्याच्यामध्ये आता रोज वॉटर मी टाकलेलं आहे. रोज वॉटर तुम्ही बघितलं, त्याच्यामधून ह्याच्यामध्ये टाकले मी रोज वॉटर टाकले ह्याच्यामध्ये. आणि जे पाचही तेल आहेत ना, ते पाचही त्याच्यामध्ये पण आपल्याला टाकायचं आहे, कारण ते पाचही तेल आपल्या स्किनसाठी चांगले आहेत. आणि ह्याच्यामध्ये फक्त जे 2 तेल आहेत, जे रोजमेरी ऑइल आहे आणि टी ट्री इसेन्शियल ऑइल, हे 2 जे ऑइल्स आहेत ना, ते 2 ऑइल आपल्या केसासाठी आहेत. आणि पाचही ऑइल आपण आपल्या चेहऱ्यावरती स्किनवरती चेहऱ्यावरती आपण लावू शकता. त्याच्यामध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे की ते कशासाठी आहे, कसं वापरायचं आहे, सगळं दिलेलं आहे. तुम्ही एकदा ऑर्डर केला म्हणजे तुमच्याकडे जर आलं तर तुम्ही त्याच्यावरती वाचून त्याचा वापर करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं फक्त आपलं जे रोज वॉटर आहे ते प्युअर आहे आणि जे तेल आहे ते सगळ्याचे तेलाचे मी 7-8 थेंब त्याच्यामध्ये टाकलेले आहे. मग तेलची क्वांटिटी 5 तेल होते ना, म्हणून वाटलं की थोडंसं जास्त होऊन जाईल, म्हणजे खूप जास्त थिकनेस होऊन जाईल सगळ्या प्रोडक्टची, म्हणून मी थोडंसं साधा पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे बघा मस्तपैकी मला खूप भारी झालं माझं काम की चेहऱ्यावरती असं स्प्रे करायला म्हणजे ते मला बरं वाटलं, नाहीतर मला दुसरी बॉटल खरेदी करावी लागली असती, नाहीतर मग त्याला लावायला थोडंसं हातावर घेऊन लावणं, त्याच्यापेक्षा हे स्प्रे केलेलं छान वाटतं ना. मग स्प्रे करून घ्यायचा चेहरा धुतल्यावरती. टोनर म्हणून ह्याला आपण लावू शकतो. स्किन तुमची खूप छान होणार आहे. चेहरा धुवायचा फेसवॉशनी, त्यानंतर तो टोनर अप्लाय करायचा, त्यानंतर त्याला हे झाल्यावर moisturiser यूज करायचं, मग तुम्ही पावडर लावा, बघा तुमची चेहरा स्किन किती भारी दिसते.